तर नमस्कार मंडळी, तर आज ब्लॉग घेऊन आलो आहे मित्रांनो. तर सकाळूनच पाऊस चालू आहे मित्रांनो आमच्याकडं. तर आत्ताशी थोडं कमी झालं आहे पाऊस. तर आमचं इकडं TV बघणं चालू आहे मित्रांनो या साईडनं. तर काय काम धंदा नाही मित्रांनो, समते बसलो आहे घरीच जरा. तर काय सीताफळ आले तर आपले तोडायला, तर सीताफळ तोडू मित्रांनो आपण आता. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आपलं युवराज सिंग आलं आहे बघा गाडी घेऊन. तर त्या झाडावर लागलेत आपले सीताफळ, जरा दळणासाठी गेलं ते युवराज सिंग. हे बघा मित्रांनो, इतके सीताफळ लागलेत आपले. इथं एका जागेवर चार आहेत मित्रांनो, चार. त्याच्यानंतर थोडं वरती तीन आहेत, त्या साईडने बी आहे का, ह्या साईडने भरपूर आहेत. वरा वरा. तर ह्या साईडनं तोडणं चालू आहे मित्रांनो आमचं. लई भरपूर आहेत मध्ये. झाड गंज छोटं आहे पण हे बघा, तीन तोडलेत. तोड, ज्याला डोळ्याला ते तोडून घ्यावं. इकडे दोन चार आहेत. हे लई मोठं आहे इकडं. तोडून घे. हे लई मोठं आहे, पाहू दे. जबरदस्त, एकदम लई मोठं आहे. डोळे बी आले त्याला. इकडे बी आहेत ना. हे बघ बर, हे तोडून घे.
खराब आहे का?
तर एक वेळेस 10-12 तोडले होते मित्रांनो याच्यावरून, अजून 10-12 तोडू याच्यावरून, नंतर राहतेत भरपूर. हे पहा, इकड साईडनं राहिलेत भरपूर. ते डोळे आले नाहीत ना त्याला अजून. याला आलेत डोळे. ते खाली एक खाली, हां, तिथं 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 पलीकडं, हां, ते कसे ते वरती वरती भरपूर येतं आहे का? तर इकडं हे चार मित्रांनो, आता चार, इकडं तीन, वरती भरपूर आहेत. ह्या साईडनं एक, इथे एक, मध्ये लई भरपूर आहेत, मध्ये तर भरपूर आहेत. हे पहा, ह्या साईडनं इकडं, त्या साईडनं तिकडं.
तर चला मित्रांनो, तर तोडून आणलंय मित्रांनो, तर त्याला ठेवावं लागेल आता डब्या गिब्यामध्ये. इतके आणलेत मित्रांनो तोडून आता. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ आणलेत मित्रांनो, आठ. आणि हे पिकलेलं आहे मित्रांनो, त्या दिवशी तोडलं तर पिकलं आहे हे. दोन चार पिकलेले आहेत या डब्यामध्ये इकडं. तर आता आठ तोडलेत, हे 2 दिवसामध्ये पिकून जातात बघा हे. तर अजून भरपूर आलेत. तर तिकडूनच हे आम्ही तुळजापूरला गेलतो मित्रांनो, तर तिकडून आणलं होतं सीताफळ आणि त्यांचंच बी लावलं होतं तिथं. तर लईच मोठाले असतात बघा ते, केवढं मोठं, 1 किलोचंच आहे बघा. तर लई मोठाले होते, पण हे जरा बारीक तोडले बघा. हे बहुतेक पिकणार सुद्धा नाही वाटतं तसं, डोळे आले नाहीत त्यांना. हे बघा, हे बी मोठे मित्रांनो. तर चला, ह्या डब्यामध्ये ठेवतोय मित्रांनो त्यांना. आणि आपली ह्या साईडनं भाजीचं चालू आहे आता. चला मित्रांनो, तर मित्रांनो आपलं ह्या 2 दिवसापासून मिनी ब्लॉगच चालू आहे समजा. तर काय रानामध्येच जायला रस्ताही बी नाही मित्रांनो. आणि 2-4 दिवसापासून इतकं धो धो पाऊस पडतंय ना मित्रांनो आमच्याकडं, जबरदस्त पाऊस पडतंय बघा आमच्याकडं. तर एक सुद्धा रुपयाचं माल होणार नाही मित्रांनो, कारण की जे बोंडी बी आहेत ना ते काळे पडू लागलेत आता बोंडी. आणि काय लईच अवघड झालं. सोयाबीनच्या रानामध्ये तर गुडघ्या इतकं पाणी आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये.